आपण पाहू शकत असाल, फुलांचा राजा जो भाजी मार्केटचा प्रसिद्ध असा, पालघर शहरातील प्रसिद्ध असा जो गणपती आहे, त्या मंडळातर्फे काही कलाकारांचं हे नृत्य इथे सादर करताना आपण पाहतोय. आपण पाहू शकत असाल, फुलांचा राजाचं हे दिमाखदार रूप आपल्या लक्षात येईल. असंख्य फुलांनी सजवलेला हा गणराया, फुलांचा राजा, गणेश कुंडाच्या दिशेने आगेकूच करताना आपण पाहतोय. संपूर्ण फुलांची आरास असलेला हा गणराया पालघरमधील लोकप्रिय असा हा गणराया आहे. तिवारी बंधू यांच्यातर्फे हा गणराया, या गणरायाची जी स्थापना आहे ती गेल्या कित्येक वर्षापासून होत आहे. आपण पाहू शकत असाल. पालघरमधील विशेष गणपतींच्या लिस्टमध्ये हा फुलांचा राजा जो आहे तो नेहमीच असतो. आपण बघू शकत असाल, संपूर्ण जी आरास जी आहे ती फुलांनी सजवलेली आहे. आपण बघू शकत असाल, तिवारी बंधूंकडून या गणरायाची स्थापना दरवर्षीप्रमाणे केली जाते. आणखी काही गणरायांचं दर्शन आपण मशालच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी मशालशी कनेक्ट राहा, पाहत राहा.
काहीशा वेळापूर्वी पाऊस जो आहे तो थांबलेला आहे आणि भक्तांचा उत्साह जो आहे तो वाढला आहे. आपण पाहू शकत असाल, आपल्या लक्षात येईल, चक्कीचा राजा जो आहे तो गणेश कुंडाच्या दिशेने आगेकूच करताना आपण पाहतोय. लोकमान्य नगरतर्फे या गणरायाचं जे आहे प्रतिष्ठापना जी आहे ती केली जाते नेहमीप्रमाणे, आपल्या लक्षात येईल. काहीशा वेळापूर्वी पाऊस थांबला असल्याने भक्तांमध्ये उत्साह जो आहे तो आणखी वाढलेला आहे. आपण पाहू शकत असाल, फटाक्यांची आतषबाजी सुद्धा आपण मशालच्या माध्यमातून पाहू शकता. अतिशय भक्तिभावाने गणरायाला निरोप जो आहे तो देताना आपण हे भक्त पाहतोय. डीजेच्या तालावर थिरकणारी ही तरुणाई आणि पाऊस थांबलाय विशेष म्हणजे, त्यामुळे उत्साह आणखी वाढीस लागलेला आहे. बाप्पाला निरोप देताना जरी गैवरून आला असलं तरी भक्त नाचत गाचत बाप्पाला निरोप देताना आपण पाहतोय. प्रशासनाने काही जे नियम घालून दिलेले आहेत, या नियमांचं पालन करीत गणेश भक्त जे आहे गणरायाला निरोप देताना आपण पाहतोय. आपल्या लक्षात येईल, प्रशासनाचे काही नियम आहेत, या नियमांचं पालन करून सर्व गणेश भक्त जे आहेत बाप्पाला निरोप देताना आपण पाहतोय. अतिशय भव्य दिव्य अशा या मूर्ती आपण मशालच्या माध्यमातून पाहतोय. आपण पाहू शकत असाल, काही समय.